Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या विट्यातील बालाजी फर्निचर मॉलची धमाका ऑफर. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारचे फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू, आकर्षक भांडी आणि गिफ्ट्स आर्टिकल्सवर आता थेट 30 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. त्वरा करा, आजच विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला भेट द्या. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील यांची आमदार सुहास बाबरांविरोधात मोठी राजकीय खेळी. आमदार सुहास बाबर यांच्या विजयी रथातच ॲडव्होकेट वैभव पाटील स्वार. वैभव पाटलांच्या या मोठ्या राजकीय खेळीमुळे बाबर गट बॅकफुटवर जाण्याची शक्यता. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वैभव पाटलांचा मोठा मास्टर स्ट्रोक. वैभव पाटलांची भाजप एंट्री आमदार बाबर गटासाठी मोठा धक्का.
की ही पार्टी कोणालाही दगा देत नाही. या पार्टीमध्ये आलेल्या कोणालाही कोणालाही पश्चाताप करावा लागत नाही.
गेल्या 5 वर्षात राज्यातील राजकारणात मोठ्या घडामोडी घडल्याचे अनेक प्रसंग जनतेला पाहायला मिळाले. त्याच पद्धतीने खानापूर मतदारसंघाच्या राजकारणात देखील आता मोठी राजकीय उलथापालथ झाल्याचे समोर आले आहे. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांचे सुपुत्र माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी आमदार सुहास बाबर यांना मोठा धक्का देत खानापूर मतदारसंघाच्या राजकारणात मोठी राजकीय खेळी केली आहे. शिवसेना शिंदे गटातून निवडून आलेल्या आणि सत्तेत असणाऱ्या आमदार सुहास बाबर यांना ब्रेक लावण्यासाठी ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी मोठा डावपेच खेळला आहे. मुंबई येथे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत वैभव पाटील यांनी थेट भाजप पक्षात प्रवेश करून बाबर गटाला मोठा धक्का दिला आहे. तर गेल्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने विजयी झालेल्या सुहास बाबर यांच्या महायुतीच्या विजयी रथातच ॲडव्होकेट वैभव पाटील स्वार झाले आहेत. या मोठ्या राजकीय खेळीमुळे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वैभव पाटलांचा हा मोठा मास्टर स्ट्रोक समजला जात आहे. एकूणच माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी डागलेला हा राजकीय डावपेच आगामी पालिका निवडणुकीच्या दृष्टीने विरोधकांना ब्रेक लावण्यासाठी महत्त्वपूर्ण असल्याची चर्चा सध्या परिसरात सुरू झाली आहे.
येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था असतील आणि इथून पुढच्या काळामध्ये येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत आपण चांगल्या पद्धतीनं त्यांना आपली ताकद दाखवायची आहे आणि तर मग हे सगळं केलं.
प्रवाशांनो, विटा, बेंगलोर, कृष्णगिरी, सेलम, अविनाशी आणि कोईमतूरच्या प्रवासाची चिंता सोडा, कारण SR tours and ट्रॅव्हल्सने आपल्यासाठी सुरू केले आहेत अत्याधुनिक सेवा सुविधांनी युक्त वातानुकूलित स्लीपर कोच ब्रँड गाड्या, त्याही अगदी अल्प दरात. एवढेच नव्हे, कोल्हापूर, कराड, विटा, आटपाडी, हैदराबाद आणि विजयवाडा या ठिकाणासह सातारा, कराड, विटा, आटपाडी, नांदेड, नागपूरसाठी देखील आमची नवी सेवा लवकरच सुरू करत आहोत. कमी दरात आणि सुखकर प्रवासासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करून आपले बुकिंग निश्चित करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.